yawal तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी असलेला प्रकल्प शेळगाव बॅरेज येथे राज्याचे माजी मंत्री तथा आमदार एकनाथराव खडसे यांनी रविवार दिनांक 6 october रोजी दुपारी कार्यकर्त्यांसह भेट दिली आणि या शेळगाव बॅरेजच्या कामाची पाहणी करून सदर बॅरेजचे काम पूर्णत्वास आल्यानंतर शेजारील पुलाचे काम कधी पूर्ण होईल याची माहिती त्यांनी जाणून घेतली. महाराष्ट्र राज्याच्या सन 1999च्या कॅबिनेटमध्ये पाटबंधारे मंत्री असताना एकनाथराव खडसे यांनीच तापी खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून या शेळगाव बॅरेजला मंजुरी दिली होती. yawal तालुक्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून शेळगाव बॅरेजकडे पाहिले जाते. या शेळगाव बॅरेज प्रकल्पाला तापी खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून सन 1999मध्ये पाटबंधारे मंत्री असताना माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी मंजुरी दिली होती. एकूण 198 कोटी रुपये त्यावेळी मंजूर केले होते. मात्र हा प्रकल्प नंतर रेंगाळला आणि पुन्हा या प्रकल्पासाठी मंत्रिमंडळात असताना एकनाथराव खडसे यांनी पुन्हा निधी मंजूर करून दिला होता. आता सदर बॅरेज हा 90% पूर्ण झाला आहे. तेव्हा या शेळगाव बॅरेजवरून भुसावळ नगर परिषद, MIDC आणि yawal नगर परिषदसाठी पाणी आरक्षित करण्यात आले आहे. तेव्हा या बॅरेजची पाहणी रविवारी त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे लोकसभा क्षेत्र प्रमुख अतुल पाटीलसह कार्यकर्त्यांच्या समवेत केली आणि बॅरेजचे काम तसेच बॅरेजच्या शेजारी उभारला जात असलेला पूल हा कधी पूर्ण होईल याची माहिती त्यांनी जाणून घेतली. त्यांच्यासोबत यावेळी yawalचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे रावेर लोकसभा क्षेत्र प्रमुख अतुल पाटील, माजी उपनगराध्यक्ष yawalचे शेख असलम शेख नबी, रावेर येथील सुनील कोंडे, रावेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गणेश महाजन, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किशोर माळी, प्राध्यापक सुनील नेवे, जळगावचे माजी नगरसेवक सुनील माळी, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष रिंकू चौधरीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 सप्टेंबर 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
वाघोर, मोर आणि तापी पूर्णा
पूर्ण हा पूर्ण तिकडे
हा समजा तापी नदी असा त्रिवेणी संगम आहे.
ही पाटबंधाऱ्याची जागा आहे भाऊ सगळी, त्यामुळे शासन प्रशासन वर्ग होईल नगरपालिकेसाठी, पंप हाऊससाठी, जॅकवेलसाठी.
टुरिझम
खिशात घेतली.
बोटिंग असं
मग मेरून तलावमध्ये पण उद्घाटन झालं 3-4 दिवसापूर्वी पर्यटनाचं.
चांगलं आहे. पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे. उद्घाटन झालं ते टिकलं पाहिजे, कारण मेरून तलावामध्ये पाणी हे 12 महिने राहत नाही आणि पर्यटनाचा खरा मजा जो आहे तो उन्हाळ्यामध्ये असतो. तसंच त्याच्यामध्ये काहीतरी पाणी आणून तो कायम 12 महिने राहील अशी व्यवस्था करण्याची गरज आहे.
पण मग हे आगामी काळातल्या निवडणुकांना तोंडावर ठेवून अशा प्रकारच्या योजना आणल्या जातात असं.
आणि काय असतं की गेले 5 वर्ष काही होत नाही आणि निवडणुका असल्या की घाईघाईनं असे प्रकल्प राबवले जातात. ही नेहमीची सवय जनतेला पण झालेली आहे. पण ठीक आहे, जो काही प्रकल्प असेल तो पूर्णपणे क्षमतेनं चालावा अशी आपली अपेक्षा असते, कारण शेवटी प्रकल्प एखादा सुरू होत असेल तर तो आनंदाचीच बाब असते, परंतु ते टिकलं पाहिजे. नाही तर बऱ्याचशा प्रकल्पांचं भूमिपूजन झालं आणि त्यांचं मरण आपण आपल्या डोळ्यानं पाहतो आहे. ते 12 TMC नाही आहे, 4.5 TMC हे धरण.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.